प्रकल्पग्रस्तांच्या दाखल्यासाठी आवश्यक असलेला चौकशी अहवाल देण्यासाठी दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना चिमठाणे येथील मंडळ अधिकारी कार्यालयात मंडळ अधिकारी छोटू महादू पाटील याला अँटी करप्शन ब्युरोने वीस जूनला रंगेहात पकडले. या प्रकरणातील तक्रारदारांच्या वडिलांच्या नावाने सोंडले, जिल्हा धुळे शिवारात शेती आहे. सुलवाडे जामफळ कनोशी उपसा सिंचन अंतर्गत जामफळ पाया व बुडीत क्षेत्रासाठी सदर शेती संपादित करण्यात आली. तक्रारदाराला शासकीय नोकरीसाठी प्रकल्पग्रस्तांच्या दाखल्याची गरज होती, त्यामुळे त्याने पुनर्वसन विभागाच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केला. त्यांनी तो चौकशी कामी शिंदखेड्याच्या तहसीलदारांकडे पाठवला. तहसीलदारांनी चौकशीची जबाबदारी तामथरे येथील मंडळ अधिकारी छोटू पाटील यांच्याकडे सोपवली. मात्र सर्व कागदपत्रांची पूर्तता करून देखील छोटू पाटील यांनी चौकशी केली नाही. याबाबत विचारणा केल्यावर त्यांनी तीन हजार रुपयांची लाच मागितली. लाच द्यावयाची इच्छा नसल्याने तक्रारदाराने अँटी करप्शन ब्युरोशी संपर्क साधला. तक्रारीची खातरजमा झाल्यावर तक्रारदाराने पुन्हा पाटील यांच्याशी संपर्क साधला असता दोन हजारात तडजोड झाली. त्यानुसार लाचेची रक्कम स्वीकारताना संशयिताला रंगेहात पकडण्यात आले. धुळे येथील अँटी करप्शन ब्युरोचे उपअधीक्षक सचिन साळुंके, निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे यांनी ही कारवाई केली. एमडीटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.